तुमच्या पक्षाचे देखील 16 उमेदवार उभे करण्यात आले होते, त्यांचं काय झालं? 16 उमेदवार तुमच्या पक्षाच्या वतीने देखील उभे करण्यात
मी तिथं सांगितलेलं होतं की तिथं उमेदवार उभे करू नका, परंतु त्याच्यानंतरच्या काळामध्ये आमच्या इथल्या वरिष्ठ पातळीवर म्हणजे काही प्रफुल्ल पटेल साहेबांनी वगैरे काही निर्णय घेतले, कारण मी तिकडं जास्त लक्ष दिलेलं होतं महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दलची अधिकची माहिती नाही.
तुमच्या पक्षाचे देखील 16 उमेदवार उभे करण्यात आले होते, त्यांचं काय झालं? 16 उमेदवार तुमच्या पक्षाच्या वतीने देखील उभे करण्यात
मी तिथं सांगितलेलं होतं की तिथं उमेदवार उभे करू नका, परंतु त्याच्यानंतरच्या काळामध्ये आमच्या इथल्या वरिष्ठ पातळीवर म्हणजे काही प्रफुल्ल पटेल साहेबांनी वगैरे काही निर्णय घेतले, कारण मी तिकडं जास्त लक्ष दिलेलं होतं महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दलची अधिकची माहिती नाही.